Kolhapur आतील रेसकोर्स नाका इथल्या कामगार चाळीतील चेतन नरवाळे यानं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केले होते. या प्रकरणी जुना राजवाडा पोलिसांनी त्याला अटक केली होती. मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश श्रीमती कविता अग्रवाल यांनी आज आरोपी चेतन नरवाळेला वीस वर्ष सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट शीतल रोटे यांनी काम पाहिलंय. Kolhapur आतील एका अल्पवयीन मुलीला फूस लावून तिच्यावर चेतन नरवाळे यानं अत्याचार केले होते. त्यातून ती अल्पवयीन मुलगी प्रसूत झाली. त्यानंतर कुटुंबियांनी चेतन नरवाळेच्या विरोधात पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जुना राजवाडा पोलिसात तक्रार दिली होती. तत्कालीन उपनिरीक्षक योगेश पाटील आणि हवालदार प्रकाश संगपाळ यांनी तपास करून नरवाळेला अटक केली होती. या खटल्याची सुनावणी मुख्य जिल्हा आणि सत्र न्यायाधीश कविता अग्रवाल यांच्या न्यायालयात सुरू होती. सरकार पक्षाच्या वतीनं ॲडव्होकेट शीतल रोटे यांनी बारा साक्षीदार तपासले. त्यांनी केलेला युक्तिवाद, न्यायालयासमोर मांडलेले वरिष्ठ न्यायालयाचे निवाडे तसंच प्रत्यक्ष पुरावा ग्राह्य मानून न्यायाधीशांनी आरोपी चेतन नरवाळेला दोषी ठरवून वीस वर्ष सक्त मजुरी तसंच एक हजार रुपये दंड, दंड न भरल्यास एक महिने साध्या कैदेची शिक्षा सुनावली आहे. भैरवी अधिकारी म्हणून स्वाती कनले, विशाल तळेकर, जनार्दन खाडे यांनी काम पाहिलंय.